नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या अध्ययन मालिकेमध्ये, ज्याचं नाव आहे घे भरारी तयारी स्पर्धेची तयारी जिंकण्याची. आज आपण जो घटक पाहणार आहोत तो बुद्धिमत्ता या अंतर्गत पाहणार आहोत. त्या घटकाचे नाव आहे आकृती पूर्ण करा. यामध्ये काय केलेलं असतं, एक प्रश्न आकृती दिलेली असते आणि ती आकृती आपल्याला योग्य तो संबंध पाहून पूर्ण करायची असते आणि पूर्ण केलेल्या आकृतीचा एक भाग उत्तर आकृतीमध्ये दिलेला असतो आणि आकृती पूर्ण करून तो भाग आपल्याला ओळखून आपल्याला पर्याय क्रमांक निवडायचा असतो. तर आता यामध्ये अनेक ट्रिक्स सांगितल्या जातात, परंतु इथे कोणत्याही ट्रिकचा वापर करण्याची गरज नाही. यामध्ये आकृती फक्त आपल्याला व्यवस्थित बघायची आहे आणि त्यानुसार ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता बघा, या पहिल्या आकृतीमध्ये जर नीट निरीक्षण केलं तर एका चौकोनामध्ये चार भाग केलेले आहेत आणि त्यामध्ये एक आकार आपल्याला जर आपण पूर्ण करायचं म्हटलं तर हा शंकरपाळीचा आकार आपण इथं पूर्ण करूया. बघा, आता हा आकार पूर्ण झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय बघायचं, बघा सगळ्या बाणांची टोकं ही आतील बाजूला आहे, म्हणून आपण आता हे टोक आतल्या बाजूला काढूया. हा बाण आपला काढून झाला, पण नीट लक्ष दिले असता प्रत्येक बाणावर एक आडवी रेष दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला या बाणावर आडवी रेष काढायची आहे. म्हणजेच आता आपली आकृती पूर्ण झालेली आहे. आपल्याला उत्तरामध्ये फक्त एवढाच भाग बघायचा. आता नीट लक्ष दिले असता पहिल्या आकृतीमध्ये बाण हा उजव्या साईडला दाखवतोय, पण आपला बाण हा डाव्या साईडला आहे, म्हणजे ए हा पर्याय नाही. बी पर्यायामध्ये बाण सरळ वर दाखवत आहे, त्यामुळे हा देखील पर्याय नाही. तुम्ही नीट लक्ष दिले असता ही आकृती आपल्याला डी या भागामध्ये दिसून येत आहे, कारण सी या भागामध्ये सुद्धा आडव्या बाण काढलेला आहे, म्हणजे आपले उत्तर डी हे आहे. त्यानंतर आपण दुसरे उदाहरण पाहूया. या उदाहरणामध्ये पुन्हा एकदा चौकोनाचे चार भाग केलेले आहेत आणि यामध्ये एक प्रत्येक भागामध्ये एक वर्तुळ काढलेला आहे आणि त्या वर्तुळामध्ये त्रिकोण काढलेले आहे, म्हणजे साहजिकच इथे देखील आपल्याला वर्तुळ काढायचं आहे. पण व्यवस्थित लक्ष दिले असता हे खाली जे दोन त्रिकोण दिलेले आहेत त्या दोन्ही त्रिकोणाचे टोक हे वरील बाजूस आहे आणि यामध्ये वरच्या भागामध्ये या त्रिकोणामध्ये टोक खालील बाजूस आहे, या दोघांचे वरील बाजूस आहे, याचे खालील बाजूस आहे, म्हणून आपल्याला हे देखील खालच्या बाजूला काढायचे आहे. आता यामध्ये दिलेल्या रेषा आपण बघू. या रेषा बघा अशा काढलेल्या आहेत आणि इकडच्या रेषा इकडच्या बाजूला काढलेल्या आहेत. आता इथे लक्ष द्या, या रेषा अशा काढलेल्या आहेत म्हणून या रेषा आपण अशा काढू. तर अशा प्रकारे आपल्याला आपली आकृती पूर्ण झालेली आहे. आता हा भाग आपल्याला शोधायचा आहे. ए या भागामध्ये रेषा या आपल्या रेषांशी मॅच होत नाही, त्यामुळे हा पर्याय नाही. दुसऱ्या भागामध्ये देखील खाली रेष काढलेली आहे पण आपली वर रेष आहे. तिसऱ्या भागामध्ये सरळ रेषा काढलेल्या आहेत आणि चौथ्या भागामध्ये जसं आपल्या रेषा काढलेल्या आहेत त्याचप्रमाणे इथं रेषा काढलेल्या आहेत म्हणून आणि त्रिकोणाचे तोंड हे खालील बाजूस आहे म्हणून या प्रश्नाचे देखील उत्तर क्रमांक डी आहे. आता आपण अशीच काही उदाहरणे पुस्तकामध्ये पाहूया. आता आपण पुस्तकात प्रत्यक्ष उदाहरण पाहूया. बघा, या आकृतीमध्ये पुन्हा एकदा एक चौकोन आहे आणि याच्यात शंकरपाळी आकार आपल्याला पूर्ण करावा लागेल. हा आकार इथं पूर्ण केलेला आहे. त्यानंतर मध्ये जर बघितलं तर रेषा काढलेल्या आहेत, याचा देखील शंकरपाळी आकार आपल्याला पूर्ण करायचा आहे म्हणून इथं छोटी आणि पण व्यवस्थित लक्ष दिलं तर ही रेष टेकलेली नाहीये, त्यामुळे ही पण रेष टेकलेली नाहीये. आता आपण जर लक्ष केलं तर मधून बरोबर आडव्या रेषेपर्यंत एक रेष काढलेली आहे म्हणून आपण देखील अशी रेष इथे काढणार आहोत. अशा प्रकारे आपली आकृती पूर्ण झालेली आहे आणि आता हा चौकोन आपल्याला आपल्या उत्तरामध्ये शोधायचा आहे. पहिला पर्याय येणार नाही कारण का यामध्ये पूर्ण रेष इथं टेकलेली आहे. दुसऱ्या पर्यायाची जी रेष आहे ती खाली आहे पण आपली रेष वर आहे. तिसऱ्या पर्याय हा आपल्या उत्तराशी मिळता जुळता आहे. बघा, वरती रेष आहे, पुन्हा आडवी रेष मध्ये आहे आणि त्यावर उभी रेष आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक सी हे उत्तर आहे. परंतु तरी देखील डी पण आपण बघूया. यामध्ये हे हे आणि हे हे काय दोन्ही जुळत नाहीये, त्यामुळे हे देखील आपले उत्तर नाहीये. आता आपण पुढील आकृती बघूया. बघा, एक चौकोन दिलेला आहे आणि त्यामध्ये हा एक गोल दिसत आहे पण तो अर्धवट आहे. आता आपण हा गोल पूर्ण करूया. त्यानंतर पुन्हा एकदा चौकोन इथं पूर्ण करायचा आहे आणि त्यामध्ये अर्ध वर्तुळ काढलेला आहे आणि ते अर्धवर्तुळ हे रंगवलेलं आहे. आणि त्यानंतर हा जो उरलेला भाग आहे यामध्ये टिंबटिंब दिलेले आहे. अशा प्रकारे आपली ही आकृती पूर्ण झालेली आहे. आणि आता आपल्याला हा एक चौकोन बघायचा आहे. बघा, पहिल्या चौकोनामध्ये उलट दिशेला पाकळी आणि अजून एक राहिलेला आहे. इथे रेषा काढलेल्या आहेत, त्याच रेषा आपल्याला तशा प्रकारे इथे काढायच्या आहे. म्हणजे अर्धवर्तुळ हे रंगवलेलं आहे आणि अर्धवर्तुळामध्ये रेषा काढलेल्या आहेत. पहिला पर्याय बघितला असता हा आपल्या उत्तराशी जुळत नाही. दुसऱ्या पर्यायामध्ये पाकळीच्या या साईडला रेषा आहेत त्यामुळे ते देखील नाही.
तिसरे उत्तर हे आपल्या उत्तराशी मिळते जुळते आहे, कारण बघा रेषा खालील बाजूसहित वरील अर्धवर्तुळ रंगवलेला आहे, इथे देखील तेच आहे. परंतु तरी देखील डी मध्ये आपण बघूया, डी मध्ये वरील बाजूमध्ये रेषा काढलेल्या आहेत आणि खाली रंगवलेला आहे, त्यामुळे आपला पर्याय क्रमांक आहे सी. आता पुढचा जर प्रश्न बघितला तर यामध्ये एक पानाची आकृती आहे. आता आपण हे पान पूर्ण करूया. त्यानंतर ह्या पानाची ही जी शीर आहे ही शीर आपल्याला इथं कंप्लीट करायची आहे आणि अशा प्रकारे ही पानाची आकृती तयार झालेली आहे. म्हणजे आपल्याला उत्तरामध्ये फक्त एवढा चौकोन बघायचा आहे. आता हा चौकोन बघितला असता थोडासा गोलाकार आकार आणि एक आडवी रेष असं आपल्याला बघायचं आहे. तर हे आपल्याला कुठं दिसून येत आहे? ए मध्ये दोन रेषा आहेत, हे नाही. बी मध्ये थोडासा आकार आणि आडवी रेष, हे उत्तर आपले बरोबर आहे, परंतु तरी देखील आपण इतर पर्याय देखील बघायचे आहेत. सी मध्ये दोन रेषा आहेत, डी मध्ये आहेत, त्यामुळे साहजिकच आपले उत्तर बी आहे. अशा प्रकारे ज्यावेळी आकृती पूर्ण करा हा घटक, या घटकावर जेव्हा प्रश्न विचारलेला असेल तेव्हा कोणत्याही प्रकारचा गोंधळ न करता अगदी ती आकृती समजून घेऊन ती आकृती पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे आपोआप आपले उत्तर काढणे आपल्याला सोपे जाईल आणि प्रत्येक पर्याय हा व्यवस्थित पाहून त्यानुसार आपले उत्तर हे काढायचे आहे. धन्यवाद.